गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती निराशाजनक आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणे आणि बदलापूरची घटना यामुळे सरकारच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यातून निर्माण झालेल्या नकारात्मक वातावरणातून सुटका करून घेण्यासाठी राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या हालचालींना वेग आल्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी बोलताना सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन चार सप्टेंबरला ब्रुनेईच्या दौऱ्यावर जाणार आहे. परराष्ट्र मंत्रालयाने याला दुजोरा दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे, कारण ते ब्रुनेईला भेटणारे पहिले भारतीय पंतप्रधान ठरणार आहे. दरम्यान ब्रुनेईसोबत द्विपक्षीय संबंध मजबूत करणे, आर्थिक आणि सांस्कृतिक आणि राजकीय सहकार्याला प्रोत्साहन देणे हा या दौऱ्यामागील मुख्य उद्देश आहे. ब्रुनेई दौऱ्यानंतर ते सिंगापूर आणि अमेरिकेलाही भेट देणार आहेत. नरेंद्र मोदी चार पाच सप्टेंबरला सिंगापूरला भेट देणार आहे. या दौऱ्यात नरेंद्र मोदी संयुक्त राष्ट्र महासभेसह अनेक आंतरराष्ट्रीय मंचावरही सहभागी होणार आहेत. झारखंडचे माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन यांनी काल भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. झारखंड मुक्ती मोर्चासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. मात्र डॅमेज कंट्रोलसाठी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी शुक्रवारीच रामदास सोरेन यांना राज्य सरकारमध्ये मंत्री केले आहे. चंपाई सोरेन यांच्या पक्षप्रवेशासाठी रांची येथील शाखेच्या मैदानावर भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आसाम विधानसभेत कर्मचाऱ्यांना जुम्मा अर्थात शुक्रवारी मिळणारा दोन तासाचा ब्रेक आता रद्द करण्यात आला आहे. मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी एक्सवर पोस्ट करत या संदर्भात माहिती दिली. हिमंता बिस्वा शर्मा यांनी म्हटले आहे की ही वसाहत काळातील परंपरा होती, यातून आता आसाम विधानसभेने मुक्ती मिळवली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट करताना त्यांनी लिहिले आहे की आसाम विधानसभेने दोन तासाचा जुम्मा ब्रेक रद्द केला आहे. यामुळे काम आणि उत्पादकतेवर परिणाम होत होता. याचबरोबर आम्ही वसाहतवादी काळातील आणखी एक परंपरा संपवली आहे. विधानसभा निवडणुकीची चाहूल लागताच इच्छुक आमदार नेत्यांनी लगबग सुरू केली आहे. दोन पक्ष फुटल्याने लोकसभेला मोठी चुरस निर्माण झाली होती. आता विधानसभेलाही उद्धव ठाकरे, शरद पवार यांना सोडून गेलेल्या आमदारांच्या मनात चांगलीच धाकधूक सुरू झाली आहे. अशातच लोकसभेला राजकारणाच्या केंद्रस्थानी असलेल्या माढा मतदारसंघातून मोठी अपडेट येत आहे. अजित पवारांसोबत गेलेले आमदार बबन शिंदे यांनी विधानसभेच्या निवडणुकीतून माघार घेतली आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पालघरमधील वाढवण बंदराचा भूमिपूजनाचा सोहळा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रकल्पासाठी तब्बल शहात्तर कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनीही हजेरी लावली. यावेळी एकनाथ शिंदे यांनी केलेल्या भाषणात मुंबईतील कोस्टल कोडबद्दल मोठी घोषणा केली. वाढवण बंदरामुळे पुढील पन्नास वर्ष महाराष्ट्र नंबर वन राहील हे केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे होणार आहे. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात वाढवण बंदर करण्याचे स्वप्न पाहिले गेले होते, मात्र दोन हजार चोवीस मध्ये प्रत्यक्षात उतरत आहे असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी असलेल्या प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्पाचे भूमिपूजन शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामातील भ्रष्टाचारामुळे महाराष्ट्राची मान शरमेने खाली गेली असतानाही महाभ्रष्ट भाजपा युती सरकारला लाज वाटली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते, पण अवघ्या आठ महिन्यातच तो पुतळा कोसळला. हा केवळ पुतळा कोसळला नाही तर महाराष्ट्राचा स्वाभिमान धुळीस मिळाला. जनतेच्या तीव्र भावना लक्षात घेऊन नरेंद्र मोदींनी माफी मागितली, याचाच अर्थ त्यांनी चूक मान्य केली आहे. पण महाराष्ट्रातील शिवप्रेमी जनता त्यांना माफ करणार नाही अशी टीका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली. पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंनी डबल धमाका केलाय. भारतीय नेमबाज अवनी लेखरा हिने दिमाखदार कामगिरी करत सुवर्ण पदक पटकावलं आहे. महिलांच्या दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत शुक्रवारी तिने दिमाखदार कामगिरी करत भारतासाठी गोल्ड मेडल मिळवलं आहे. याच स्पर्धेत भारताच्या मोना अग्रवालने कांस्य पदक जिंकलं आहे. अवनी लेखरा आणि मोना अग्रवालच्या कामगिरीमुळे भारताचं ऑलिम्पिकमध्ये पदकाचं खातं उघडलं आहे. यंदा ऑगस्ट संपत आला तरी अनेक भागात रिमझिम नाही तर मुसळधार पाऊस पडत आहे. आधी केरळ, कर्नाटक, महाराष्ट्र, दिल्लीमध्ये पुराचा कहर केल्यानंतर आता गुजरात आणि राजस्थानमध्येही पावसाने हाहाकार माजवला आहे. काही केल्या हा पाऊस थांबण्याचे नाव घेत नाही. अशातच आता पाऊस सप्टेंबर नाही तर पार ऑक्टोबरपर्यंत पडतच राहणार असल्याचे संकेत मिळत आहे. हवामान विभागाच्या तज्ज्ञानुसार कमी दाबाचा पट्टा बनला आहे. यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला विलंब होणार असून यामुळे शेतीचे नुकसान होणार आहे. मान्सून परतण्यास सप्टेंबर अखेर किंवा त्याहीपेक्षा पुढे सुरुवात होऊ शकते. भात, कापूस, सोयाबीन, मका, डाळी आदींचे उत्पादन सप्टेंबर अखेर घेतले जाते. यामुळे जर ऑक्टोबरमध्ये पाऊस झाला तर शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याचा अंदाज आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.